नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचं नुकसान झालं होतं. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांसाठी सरकारनं मदत जाहीर केली होती. राज्यातील सात जिल्ह्यांमधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली होती. ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात जवळपास चार लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. नुकसान झालेल्या सव्वा लाख शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आली होती. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्यामध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. लातूर जिल्ह्यातील जवळपास तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी पंचेचाळीस लाख रुपये या ठिकाणी भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. तसंच बीड जिल्ह्यासाठी चोपन्न कोटी बासष्ट लाख रुपये तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी नऊ कोटी बत्तीस लाख रुपये ही भरपाई जाहीर करण्यात आली होती. तर कोकणातील तिन्ही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना चौदा लाख रुपयांची भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नव्या निकषाप्रमाणे म्हणजे वाढीव दराने नुकसान मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादित मदत दिली जाईल, म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मदत दिली जाईल. तसंच हेक्टरी मदत वाढीव दराने मिळणार आहे. जिरायती पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. तर बागायती पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक म्हणजेच फळ पिकांसाठी छत्तीस हजार रुपये या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.